Pune मुंबई expressway वर एका लोखंडी केबल वाहून नेणाऱ्या truck ला भीषण आग लागलेली आहे आणि रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुंबई लेनवर खोपोली एक्झिट नवीन बोगद्यामध्ये truck ला आग लागल्याची माहिती समोर आली. truck ची केबिन आणि टायर जळून खाक झालेले आहेत. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये आणि आगीमुळे बोगद्यामध्ये प्रचंड धूर झाला. बराच वेळ वाहतूक खोळंबलेली होती, थांबलेली होती. I R बीची देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स आणि खोपोली अग्निशमन दलानं आग विझवून truck ला बोगद्याबाहेर काढलेला आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी प्रवीण जाधव आपल्या सोबत आहेत. प्रवीण, नेमकी कशी ही आग लागलेली आहे, कोणतीही जीवितहानी झालेली नाही असं कळतंय. आता सध्या तिथली परिस्थिती काय आहे?
अ, श्रद्धा, मुंबई पुणे एक्सप्रेस highway वरती किलोमीटर एकोणचाळीसच्या दरम्यान खोपोली एक्झिटचा बो नवीन बोगदा आहे. या बोगद्यात विशाखापट्टणमहून तळोजाकडे जाणारा एक लोखंडी केबल घेऊन जाणारा truck होता. अ, वजन जास्त असल्याने असं सांगण्यात येते की त्याच्या टायर्सना पहिल्यांदा आग लागली आणि नंतर संपूर्ण केबिन जळून खाक झाली. सुदैवाने बोगद्याच्या शेवटी अगदी या truck ला आग लागल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे, कारण बोगद्यामध्ये प्रचंड धुराचे लोट जमले होते आणि मागून येणाऱ्या ज्या वाहनं होती त्यातील प्रवाशांना थोडासा श्वसनाचा त्रास व्हायला लागला होता.
हम्म.
परंतु I R बीची यंत्रणा, देवदूत यंत्रणा जी आहे ती डेल्टा फोर्स यांनी आग विझवण्याचे प्रयत्न केले, परंतु आग आग काही आटोक्यात येत नव्हती. त्यावेळेला खोपोली अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं आणि बराच वेळ ही आग विझवण्यासाठी लागली. आता सध्या आग विझलेली आहे आणि truck ला बाहेर काढलेला आहे आणि धुराचं प्रमाण देखील कमी झाल्याने वाहतूक आता काहीशी सुरळीत झालेली समजते.
हो
श्रद्धा.
निश्चित. प्रवीण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.